नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि खेड चाकण बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, या बाजार समित्यांमध्ये कांदा बाजार भावात काय बदल झालेला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया, बाजार समिती आहे खेड चाकण, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला खेड चाकण बाजार समितीमध्ये आवक आहे दोनशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर खेड चाकणमध्ये चौदाशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर खेड चाकण बाजार समितीमध्ये मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे मुंबई. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल, आवक आहे इथे सात हजार पाचशे अडुसष्ट क्विंटलची. तर मुंबई बाजार समितीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर इथे पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय, तर सर्वसाधारण एकोणावीसशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये आज आपल्याला बघायला मिळालेला आहे तेवीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर मित्रांनो, टॉप क्वालिटीचा कांदा मुंबईमध्ये तेवीसशे रुपये क्विंटल विकलेला आहे. तर मुंबई बाजार समितीमध्ये चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.